ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरवाड येथे चालकाचा ताबा सुटल्याने कार शेतात उलटली. धडकेत दुचाकीसह रसवंती घाण्याचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. चालकाचा ताबा सुटल्याने हेरवाड येथील बस स्टँडलगत लावलेल्या दुचाकीला ठोकारून सदरची कार उलटल्याची घटना गुरुवारी दुपारच्या सुमारास घडली. दरम्यान दैव बलवत्तर म्हणून गाडीतील 7 प्रवासी सुखरूप बाहेर काढण्यात ग्रामस्थांना यश आलं.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की सोलापूर जिल्ह्यातील डंबाळे कुटुंबीय श्री क्षेत्र आदमापूर येथे देवदर्शन करिता गेले होते. देवदर्शन करून येताना हेरवाड येथील स्टँड चौक येथे चालकाचा अचानक ताबा सुटला. कार भरधाव असल्याने लगत असलेल्या दुचाकीला व रस घाण्याला ठोकून सदरची ओमनी गाडी लगत असलेल्या शेतात जाऊन उलटली. सदरच्या गाडीमध्ये 7 प्रवासी होते. दरम्यान परिसरातील नागरिकांनी सर्वच प्रवाशांना सुखरूप बाहेर काढलं. या अपघातात चालक किरकोळ जखमी स्वरूपात झाले आहेत. या अपघातात 4 चाकी गाडीसह दुचाकी व रसवंती घाण्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.